नाशिकमधील सातपूर परिसरात खुनाची खळबळजनक घटना, पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने हत्या. नाशिकमधील सातपूर प्रबुद्ध नगरच्या महालक्ष्मी चौकात एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीची तीक्ष्ण हत्याराने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्तीवर तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून मात्र मृत इसमाची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याचे नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले. या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत असून संशयित आरोपीस अटक करण्यात आली आहे. तर यावेळी घटनास्थळावर नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे व त्यांचा पोलीस ताफा घटनास्थळावर दाखल झाला होता.
मध्ये वारंवार खुनांच्या घटना वाढ वाढ होत आहे, याबद्दल काय सांगाल मग?
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.